स्वामी समर्थ.
आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये आणि ऑर्डर केलं आहे चिकन ब्रन गार्लिक सूप. आणि योक्षितची बघा कशी मस्ती चालू आहे ॲज युजल.
हेच मला पाहिजे होतं.
ए खालचं नंदू.
हे तुला पाहिजे होतं. तू नाही बोलला.
हेच पाहिजे होतं ना नूडल्स, हेच नूडल्स पाहिजे होतं.
आणि ते करून खायचं मग कोण खाणार मागवलं तर?
Chicken run garlic soup. योक्षितसाठी order केली आहे दाल खिचडी. दाल खिचडी टेस्ट करून बघूया तुमच्यासाठी. मस्त गरमागरम दाल खिचडी. आणि आमच्यासाठी चिकन फ्राईड राईस ऑर्डर केलेला आहे. चला मंडळी, हा एक घास तुमच्यासाठी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.